नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra non gazetted group B J आहे सर्व्हिसेस मेन्स एक्झाम दोन हजार तेवीस असिस्टंट सेक्शन ऑफिसर या पदासाठीची जी लिस्ट लागलेली आहे, जे त्याच्या संदर्भातले अपडेटेड माहितीचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जाहिरात क्रमांक सत्तर दोन हजार तेवीस जे असणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. तर त्याच्यामधल्या मुख्य परीक्षेचा जो निकाल आहे तर तो अशा प्रकारे आहे. रोल नंबर, कॅन्डिडेटचं नाव आहे, कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत आणि रिमार्क जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर ही संपूर्ण यादी जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण अपडेट आहे. मार्क्स जे आहेत ते इथं देण्यात आलेले आहेत. उमेदवाराचं नाव आहे, रोल नंबर आहे आणि टोटल मार्क्स जे आहेत त्यांचे मुख्यचे तर ते देण्यात आलेले आहेत. हे सगळे पात्र उमेदवार आहेत. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सी आयोगाने हा जो निकाल आहे तर तो ला म्हणजे हे केलेला आहे. वेटिंग लिस्टमधले जे उमेदवार आहेत तर त्याचे पण यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता.